नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राजू भाऊ मापारे यांच्याकडे एक 8 ते 9 गाई खरेदीसाठी उपलब्ध आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या. माऊली, आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर आपल्याकडे आज गोठ्यावर एक सात आठ गाय उपलब्ध आहे आणि जे पहिली गाय, तर हिची कॅपॅसिटी एक दुधाची पहिल्या दुसऱ्या झोपेला आहे आता तिची दुधाची कॅपॅसिटी एक 20 ते 25 लिटरच्या आसपास आहे तिची. आणि जी तुम्ही इकडे पुढे बी बघू राहिले ब्लॅक मध्ये, हिची बी एक दुधाची कॅपॅसिटी एक 20 ते 25 प्लस पर्यंत आहे. आणि जी बघू राहिले पहिलं रो आता हे वासरू, हे पहिलं रो वासरू चालणार एका टायमात 10 11 10 11 चालणार वासरू आहे. आणि हे जी दुसऱ्यांदा जी गाय आहे ही जी बघू राहिले तुम्ही, हे बी एक 20 लिटर पर्यंत चालणारी कारवड आहे ही बी. आणि तिच्या समोर बघू राहिले तुम्ही, ही बी जी आता ही दुसऱ्यांदा गाय, ही बी एक 20 ते 25 प्लस पर्यंत तिची बी कॅपॅसिटी. आणि ही जे बघू राहिले पुढं तुम्ही, ही बी गाय तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉपची कारवड आहे. हिची बी कॅपॅसिटी एक 20 ते 25 लिटर पर्यंत. आणि हे जे बघू राहिले लाल पॅच मध्ये तुम्ही आता ब्रेड मध्ये, लाल ब्रेड मध्ये, तर हिची अजून एक तिचे 10 ते 12 दिवस बाकी आहे, म्हणजे समजा 15 दिवस बाकी आहे. हिची दुधाची कॅपॅसिटी 25 ते 30 लिटर पर्यंत आहे. आणि जे आता हे आता ज्या बी कोणत्या बी शेतकऱ्याला जर मिडियम जर घ्यायचे असेल तर मिडियम बी कारवड आहे ही, एका टायमाला 7-8 7-8 लिटर चालणारी. आणि जे अजून बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे पुढं जे हे थोडस बारीक शिंगावाले जे आता ही कारवड आहे आपली अजून, हिची बी एका टायमाला ही बी एक 10 11 10 11 लिटर चालणारी आहे कारवड, बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि ही जी पहिलं कारवड आहे ही बी एका टायमाला 8-9 8-9 चालणारी कारवड आहे ही बी. 20 पर्यंत तिची बी कॅपॅसिटी द्यायची क्षमता आहे. ज्या बी शेतकऱ्याला काय खरेदी करायची असेल त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकतो शेतकरी बांधवांनो, पहिलं रू, दुसरं रू अशा एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी आहे. आपल्याला जशा पाहिजे तशा गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी आहे. समजा आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल, आपल्या वातावरणामध्ये जशी सूट होईल तशी गाय कमी बजेटमध्ये सुद्धा खरेदी करून देतील व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला हलकी गाय घ्यायची असेल तर हलकी गाय पण आहे त्यांच्याकडं आणि आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय त्यांच्याकडे आहे. तर शेतकरी बांधवांनो, समजा आपल्याला गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी त्या गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. अंगासाठीच्या बोलीमध्ये आपल्याला गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, राजू मापारे यांना तुम्ही कॉल करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जेवढे होईल जेवढे कमेंट करा.